नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मुंबईसाठी चालू घडामोडी सिरीज लेक्चर नंबर फाईव्ह, व्यवस्थित लक्ष द्या. येणाऱ्या एक्झामला सर्व प्रश्न महत्वाचे राहणार आणि मुंबई पोलीससाठी तर विशेष लक्ष द्या. प्रश्न नंबर पहिला, पाच जून दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी वस्तू व सेवा कर म्हणजेच जी एस टी भवनाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? तर ते उद्घाटन झालेलं आहे रोहतक या रोहतक ठिकाणी. आणि कधी उद्घाटन झालं तर पाच जून दोन हजार चोवीस ला. जी एस टी भारताला लागू झाला एक जुलै दोन हजार सतरा मध्ये. जी एस टीचे एकूण प्रकार किती आहेत सांगा. तर जी एस टीचे एकूण प्रकार आहेत चार. आणि जी एस टी लागू करण्यासाठी जी समिती स्थापन झाली त्या समितीचे अध्यक्ष होते विजय भटकर. या विजय भटकर यांच्या अंतर्गत एक कमिटी स्थापन करण्यात आलेली आणि ज्या समितीनं भारतासाठी जी एस टी लागू केला, हे विजय भटकर म्हणलं ना तर तेराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. आता वित्त आयोग म्हणलं की चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते वाय व्ही रेड्डी. हे वाय व्ही रेड्डी होते चौदाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष. आज जो लागू आहे तो पंधरावा वित्त आयोग आहे, ज्याचे अध्यक्ष आहेत एन के सिंह. आणि ह्याच्यानंतर ज्याला अप्रुव्हल मिळाले तो आहे सोळावा वित्त आयोग, ज्याचे अध्यक्ष आहेत अरविंद पनगरिया. आता मग जीएसटी वर अजून एक्झाम ओरिएंटेड प्रश्न काय येतील तर जीएसटी दिवस सांगा, तो कधीचा? एक जुलैचा. भारतातलं आसाम हे पहिलं राज्य असं होतं की ज्या राज्यानं जीएसटी लागू केलेला आहे. जीएसटी लागू करणारं पहिलं राज्य सांगा तर ते होतं आसाम. मग जीएसटी भवनाचं उद्घाटन कुठं तर रोहतक या ठिकाणी. चला नेक्स्ट क्वेश्चन, बावीस जून दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी वस्तू व सेवा कर परिषदेत परिषदेची त्रेपन्नावी बैठक ऑर्गनाईज झाली? आता जीएसटी ची परिषद दरवर्षी ऑर्गनाईज होते, आता त्रेपन्नावी ऑर्गनाईज झाली ती कुठं तर नवी दिल्ली या ठिकाणी. आणि या जीएसटी परिषदेचे अध्यक्ष विचारलं, पहिली केंद्रीय अर्थमंत्री महिला कोण होती तर होती इंदिरा गांधी, जी पूर्ण वेळ नव्हती. फक्त पहिली केंद्रीय अर्थमंत्री सांगा तर इंदिरा गांधी. आणि आता पूर्ण वेळ जर विचारलं प्रश्नानं तर निर्मला सीतारमण. या निर्मला सीतारामन केंद्रीय अर्थमंत्री महिला म्हणून आहेत की ज्या महिलेनं किंवा ज्या अर्थमंत्र्यानं सलग सात वेळा भारताचा अर्थ बजेट मांडलेला आहे. सलग सहा वेळा मांडलेला मोरारजी देसाईंनी, सलग सहा वेळा मांडलेला निर्मला सीतारामन सुद्धा, रेकॉर्ड सेम झालेली. आता सातवी वेळ आली निर्मला सीतारामनची की ज्यांनी सलग सात वेळा भारताचं आर्थिक बजेट मांडलं. पण सलग सात वेळा म्हणून निर्मला सीतारामन बरोबर आहे, पण पेपरला प्रश्न आलाय की सगळ्यात जास्त वेळा अर्थसंकल्प कुणी मांडला तर तो मांडलेला आहे दहा वेळा मोरारजी देसाई.
मोरारजी देसाई यांनी, पण तो सलग दहा वेळा मांडण्यात आलेला नव्हता. तर प्रश्न काय होता बघा, बावीस जून दोन हजार चोवीस रोजी कोणत्या ठिकाणी वस्तू व सेवा कर परिषदेची त्रेपन्नावी बैठक? तर नवी दिल्ली. आणि कुणाच्या अध्यक्षतेखाली? तर निर्मला सीतारामन केंद्रीय अर्थमंत्री आहेत. राज्याचे अर्थमंत्री विचारले तर लक्षात ठेवा अजित पवार. राज्याचे अर्थमंत्री सांगा तर ते आहेत अजित पवार. चला नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या संस्थेद्वारा आर्थिक स्थिरता अहवाल जाहीर केला जातो? आता हे पण महत्वाचा प्रश्न राहील, आर्थिक स्थिरता अहवाल कोण जाहीर करतं? तर ती बँक जी बँक भारताचा रेपो दर टाकते, रिव्हर्स रेपो दर टाकते, बँक दर टाकते, तीच बँक आर्थिक स्थिरता अहवाल सुद्धा जाहीर करते. म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस ची स्थापना आणि एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासचं नॅशनलायझेशन, ज्याच्यावर आरबीआय वर police भरतीला बऱ्याच वेळा प्रश्न आलाय. हिल्टन यंग समिती होती, पहिले अध्यक्ष होते ऑसबॉर्न स्मिथ, पहिले भारतीय होते सी डी देशमुख आणि आज आहेत आरबीआयचे गव्हर्नर शक्तिकांत दास. आरबीआयचे सध्याचे कार्यरत असणारे गव्हर्नर सांगा, तर उत्तर आहे शक्तिकांत दास. आरबीआयच्या गव्हर्नरची निवड कोण करतं? तर राष्ट्रपतीच करतो. आत्ताच्या एक्झामला प्रश्न होता की एम पी एस सी आणि यू पी एस सी वर यू पी एस सीच्या अध्यक्षाची निवड कोण करतं? तर राष्ट्रपती करतो. आरबीआयच्या गव्हर्नरची सुद्धा कोण करतो? राष्ट्रपती करतो. तर प्रश्न होता आर्थिक स्थिरता अहवाल रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जाहीर करतं. आता बँकांवर जर प्रश्न आला तर लक्षात ठेवा एकोणीसशे एकवीस ला इम्पिरियल बँकेची स्थापना झाली आहे, एकोणीसशे पस्तीस ला आरबीआय बँकेची स्थापना झाली, एकोणीसशे पस्तीस मध्येच महाराष्ट्र बँकेची स्थापना झाली, एकोणीसशे पंचावन्न मध्ये एस बी आय बँकेची स्थापना झाली, एकोणीसशे पंचावन्न मध्येच I C I C I bank बनली, एकोणीसशे चौसष्ट मध्ये I D B I bank बनली, एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये आर आर बी बँक बनली, एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये नाबार्ड बँक बनली, एकोणीसशे ब्याऐंशी मध्येच एक्झिम बँक बनली, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एन एच बी बनली, एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये एच डी एफ सी बनली आणि दोन हजार तेराला महिला बँक बनली आणि दोन हजार सोळा मध्ये ह्या बँकाचं झालं एस बी आय अंतर्गत विलिनीकरण. मग या बँका सुद्धा एक्झाम ओरिएंटल महत्वाच्या राहतात. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा, कोणत्या राज्यातील गांधीसागर वन्यजीव अभयारण्य विदेशातून भारतात आणलेल्या चित्त्यांसाठी दुसरे निवासस्थान म्हणून विकसित करण्यात आले? आता दुसरे निवासस्थान म्हणते, मग पहिले म्हणलं तर एक्झाम ओरिएंटेड लक्षात ठेवा, कुनोवर बऱ्याच वेळा प्रश्न बनलेला आहे. कुनो हे अभयारण्य कुठं आहे? तर मध्य प्रदेशमध्ये आहे. कान्हा जरी विचारला तरी मध्य प्रदेशमध्ये आहे. आणि आता भारतातनं चित्ता पुनर्वसन बघा, कोणत्या राज्यातील गांधीसागर वन्यजीव अभयारण्य विदेशातून भारतात आणलेल्या चित्त्यांसाठी दुसरे निवासस्थान? तर आता चित्ता म्हणलं तर एकोणीसशे बावन्न मध्ये भारतातनं हा नामशेष झालेला प्राणी होता आणि हा परत भारतात यावा म्हणून नामिबिया नामिबिया आणि दक्षिण आफ्रिका. या नामिबिया आणि दक्षिण आफ्रिकेबरोबर करार करण्यात आलेले होते. आणि मग हे आणलेले चित्ते पहिल्यांदा कुठे ठेवले तर कुनोमध्ये. हे कुनो मध्य प्रदेशमध्ये बऱ्याच वेळा प्रश्न पडलाय. आणि आता दुसरं गांधीसागर वन्यजीव अभयारण्यात ठेवण्यात येणार आहेत किंवा पुनर्वसन होते. तर मग हे आहे कुठं, तर ऑप्शनमध्ये गुजरात, राजस्थान, छत्तीसगड यापैकी नाही. ह्याचं उत्तर आहे यापैकी नाही, कारण हे सुद्धा कुठे येतं तर मध्य प्रदेश. हे सुद्धा गांधीसागर वन्यजीव अभयारण्य मध्य प्रदेशमध्येच आहे. त्याच्यामुळे एक्झाम ओरिएंटल प्रश्न पडला तर यापैकी नाही सुद्धा पर्याय असू शकतो, लक्ष दे. चला चला नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशातील मादी गेंड्यावर गर्भरोपण प्रक्रिया यशस्वी झाली आहे? ही गर्भरोपण प्रक्रिया पहिल्यांदाच यशस्वी झाली, याचं उत्तर आहे केनिया. केनिया या देशातील मादी गेंड्यावर गर्भरोपण प्रक्रिया यशस्वी झालेली आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, पक्के पागा हॉर्नबिल फेस्टिवल कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? आता नुकताच हा साजरा झालेला आहे, त्याच्यामुळे लगतच या दहा पंधरा दिवसात येणाऱ्या एक्झामला महत्वाचा सुद्धा राहील. पक्के पागा हॉर्नबिल फेस्टिवल, ह्याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. आता इथं फेस्टिवल किंवा सण किंवा नृत्य प्रकार ह्याच्यावर परीक्षेला शंभर टक्के प्रश्न येतो. तर ह्याच्यामध्ये कार्निवल लक्षात ठेवा, हा कार्निवल कुठं तर गोव्यामध्ये येतो. त्याच्यानंतर कथ्थकवर एक प्रश्न येतो बघा, कथ्थक तर हे येतं उत्तर प्रदेशमध्ये. कथकली हे कथकली नृत्य प्रकार आहे, हा आहे केरळचा. त्याच्यानंतर भरतनाट्यम हा येतो आंध्र प्रदेशचा, भरतनाट्यम. कुचिपुडी भरतनाट्यम तमिळनाडू आहे, तमिळनाडू, आंध्र प्रदेश नाही, तमिळनाडू. आणि कुचिपुडी आंध्र प्रदेश आहे. तर हे दोन प्रश्न सारखे परीक्षेला असतात बघा. कुचिपुडी म्हणलं की आंध्र प्रदेश आणि भरतनाट्यम म्हणलं की तमिळनाडू. आणि ह्याच्यावर पण प्रश्न आहे, कथ्थक उत्तर प्रदेश, कथकली केरळ, कार्निवल गोवा, बैसाखी म्हणलं की पंजाबमध्ये येतो, नौटंकी म्हणलं की उत्तर प्रदेशमध्ये येतो. त्याच्यानंतर मग मोहिनीअट्टम वगैरे केरळचे आहेत, चक्री हा जम्मू काश्मीरचा आहे, झुमर हा राजस्थानचा आहे. आणि महाराष्ट्रात प्रश्न आला तर मग तो सोपा लावणीवरचाच प्रश्न होता. तर पक्के पागा हॉर्नबिल फेस्टिवल कुठं तर अरुणाचल प्रदेश. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशातील माउंट कालनॉन या ज्वालामुखीचा जून दोन हजार चोवीस मध्ये उद्रेक झाला? तर ह्याचं उत्तर आहे फिलिपाईन्स. आता बघा काय म्हणले, माउंट कालनॉन या ज्वालामुखीचा उद्रेक. भारतात एकच जिवंत ज्वालामुखी आहे बॅरेन, जो कुठं येतो तर अंदमानमध्ये येतो. दोन ऑप्शन येतात, अंदमान आणि निकोबार. तर ह्याच्यातलं उत्तर अंदमान हेच बरोबर आहे. अंदमान निकोबारवर आलाच प्रश्न तर दहा अंश चॅनेलनं त्यांना वेगळे केले. हा पण प्रश्न बऱ्याच वेळा परीक्षेला पडलाय. तर माउंट कॉलनॉन तर फिलिपाईन्स हा देश आहे जिथं उद्रेक झाला.
व्याघ्र प्रकल्पातील भारताचे पहिले जीवावरण कोणत्या राज्यात तयार करण्यात आले? व्याघ्र प्रकल्पातील भारताचे पहिले जीवावरण, हा पण प्रश्न एक्झाम ओरिएंटल महत्वाचा राहील, कारण लगतच्या वर्षी हे चालू झालेलं आहे. तर ह्याचं उत्तर आहे उत्तराखंड. आता प्रश्न आला व्याघ्र प्रकल्पावर, तर प्रोजेक्ट टायगर हे भारतात सुरू झाले इंदिरा गांधीच्या काळात, म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तरला प्रोजेक्ट टायगर आला, एकोणीसशे पंच्याहत्तरला प्रोजेक्ट क्रोकोडाईल आला आणि एकोणीसशे ब्याण्णव मध्ये प्रोजेक्ट एलिफंट आला. मग इंदिरा गांधीच्या काळात ह्या घडलेल्या घटना पंच्याहत्तर त्र्या ब्याण्णव वगैरे इंदिरा गांधीचा काळ नव्हता, कारण चौऱ्याऐंशी मध्येच इंदिरा गांधीची डेथ झाली. तर एकोणीसशे त्र्याहत्तरला प्रोजेक्ट टायगर आला, कैलास सांकला हा त्याचा जनक राहिला आणि ज्याला आपण म्हणतो की सेव्ह टायगर ही संकल्पना उदयाला आली आणि भारतात जगातल्या जवळजवळ सेवन्टी फाय पर्सेंट वाघ राहिले, जवळजवळ पंच्याहत्तर टक्के जगाच्या वाघ भारतात आहेत आणि ह्याचं सगळं श्रेय इंदिरा गांधीच्या काळालाच जातं. कैलास सांकला प्रोजेक्ट टायगर म्हणलं एकोणीसशे त्र्याहत्तर, पण व्याघ्र गणना जर म्हणलं तर सुरुवात झाली दोन हजार सहा मध्ये आणि किती वर्षात एकदा, तर दर चार वर्षात एकदा. शेवटची जी झाली ती झाली दोन हजार बावीस ला. तीन हजार एकशे सदुसष्ट वाघ भारतामध्ये आहेत, ज्याच्यातले जवळजवळ चारशे चव्वेचाळीस वाघ महाराष्ट्रात आहेत. व्याघ्र प्रकल्प एकूण किती आहेत सांगा, तर आज भारतामध्ये एकूण पंचावन्न व्याघ्र प्रकल्प आहेत. शेवटचा ढोलपूर हा राजस्थानमध्ये बनलाय आणि महाराष्ट्रात व्याघ्र प्रकल्प किती आहेत तर ते सहा आहेत. मग त्याच्यामध्ये ताडोबा येतो, गुगामल येतो, पेंच येतो, भोर येतो, सह्याद्री येतो, त्याच्यानंतर मेळघाट अमरावतीमधला. मग हे एकूण किती, तर एकूण सहा महाराष्ट्रात आहेत. आणि भारतातला जर विचार केला तर भारतात आहेत पंचावन्न. पण व्याघ्र प्रकल्पातील भारताचे पहिले जीवावरण मात्र विचारलं तर ते आहे उत्तराखंडला. उत्तराखंडमध्ये भारतातलं पहिलं राष्ट्रीय उद्यान सुरू करण्यात आलेलं ते कोणतं, तर एकोणीसशे छत्तीसला इस्टॅब्लिशमेंट झाली आहे जिम कार्बेट. हे जिम कार्बेट कधी बनले तर एकोणीसशे छत्तीसला ते उत्तराखंडमध्ये. मग उत्तराखंडवर प्रश्न आला तर भारताचे पहिले जीवावरण चांगलं लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय वंशाची अंतराळवीर सुनीता विल्यम्स आता सध्या अंतराळातच आहे, ही कितव्यांदा अंतराळात गेलेली आहे? तर ही तिसऱ्यांदा अंतराळात गेलेली आहे. भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्सने पाच जून दोन हजार चोवीस रोजी कितव्यांदा अवकाशात झेप घेतली तर तिसऱ्यांदा. आता भारतीय वंशाची जरी असेल तरी भारतातल्या इस्रोच्या माध्यमातून ही गेलेली नाही. जगातली सगळ्यात क्रियाशील अवकाश संशोधन संस्था नासा आहे, त्या नासाच्या माध्यमातून ह्या तिसऱ्यांदा अवकाशात गेलेल्या आहेत. अवकाशावर प्रश्न आलाच तर पहिला गेलेला व्यक्ती होता एकोणीसशे एकसष्टला, पहिली गेलेली महिला होती एकोणीसशे त्रेसष्टला. हे तर नाव आहे युरी गागरीन आणि हे तर नाव आहे व्हॅलेंटिना तेरेस्कोवा.
व्हॅलेंटिना तेरेस्कोवा ही एकोणीसशे त्रेसष्टला गेली आणि एकोणीसशे एकसष्टला अवकाशात गेलेला पहिला यात्री युरी गागरीन हा राहिला. चंद्रावरचा विचार केला तर स्टारवाला प्रश्न लक्षात ठेवा, कारण भारताची चंद्र मोहीम सक्सेस झाली. वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर चंद्रावर गेलेला पहिला व्यक्ती होता नील आर्मस्ट्रॉंग, त्याच्याबरोबर होता एडविन ऑल्ड्रिन. आणि फेऱ्या मारत होता, इथं प्रश्न पडला की त्या चंद्राच्या भोवती फेऱ्या कोण मारतंय, तर तो होता मायकल कॉलिन्स. मग हे तीन नावं चांगले लक्षात ठेवा. चंद्र मोहीम तर वीस जुलै हा चंद्र दिवस आहे आणि ही इस्रोचीच संकल्पना होती. अपोलो अकरा हे यान त्यावेळी वापरण्यात आलेलं होतं. आणि भारत चंद्रावर ट्राय करत होता ते कधीपासनं, तर भारतानं पहिला ट्राय केलेला दोन हजार आठला, पुन्हा दोन हजार एकोणीसला आणि आता सक्सेस झाला दोन हजार तेवीसला. चौदा जुलैला प्रक्षेपण केलं आणि तेवीस ऑगस्टला चंद्रावर लँडिंग केलं. त्याच्यामुळं राष्ट्रीय अवकाश दिवस कधी पाळला जातो तर तेवीस ऑगस्टला. पण चंद्र दिवस कधी पाळला जातो तर तो आहे वीस जुलैला. तर प्रश्न होता भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स पाच जून दोन हजार चोवीस रोजी कितव्यांदा, तर उत्तर आहे तिसऱ्यांदा. आता भारतीय वंशाची झाली, भारतीय माणसं अवकाशामध्ये गेली ती सुद्धा भारतीय वंशाचीच राहिली, त्यामध्ये नावं अनुक्रमे कुणाची येतात तर पहिल्यांदा येतं सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, अवकाशातनं म्हणलेला तो होता राकेश शर्मा. इंदिरा गांधीचं कॉन्व्हर्सेशन झालं त्यावेळी इंदिरा गांधींनी विचारलं की अवकाशातनं भारत कसा दिसतोय, तर अवकाशातनं शब्द आले की सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, अवकाशातनं इतका भारी दिसतोय. हे पहिल्यांदा राकेश शर्मा. आणि ह्याच्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवला ज्यावेळी विचारलं गेलं त्यावेळी आली कल्पना चावला. कल्पना चावला एकोणीसशे सत्त्याण्णव आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी राकेश शर्मा. आणि आता विचारले विनी सुनीता विल्यम्स, तर ही तिसऱ्यांदा. चला नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या संस्थेने शौर्य प्रकल्प सुरू केलेला आहे? बघा इस्रोचं नाव परत एकदा आलं, S double O R Y A प्रकल्प कोणत्या संस्थेने, तर इस्रोनं. इस्रोची इस्टॅब्लिशमेंट म्हणलं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर. लय वेळा पडणारा प्रश्न आहे. बंगळुरू ह्याचं मुख्यालय कुठं आहे? इस्रोचं मुख्यालय आहे बंगळुरूला. आता मला वाटतंय doctor Samir Kamat D R D ओचे आणि इस्रोचा एस सोमनाथ असेल, एस सोमनाथ इस्रोचे लीडर आहेत. इस्रोचं मुख्यालय बंगळुरूला, स्थापना झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय ऑलिम्पिक संघटनेने कोणाची, प्रश्नाची काठिण्य पातळी जरा बघा. भारतीय ऑलिम्पिकचा अध्यक्ष पी टी उषा सगळ्याला पाठ आहे. भारतीय पॅराऑलिम्पिकचा अध्यक्ष देवेंद्र झांझरिया सगळ्याला पाठ आहे. जागतिक ऑलिम्पिकचा अध्यक्ष थॉमस बॅच तो पण सगळ्याला पाठ आहे. पण प्रश्न काय आहे, भारतीय ऑलिम्पिक संघटनेने कोणाची पाच जून दोन हजार चोवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून निवड केली?
म्हणजे नायगावला जर क्वेश्चनची काठीण्य पातळी डीपमध्ये गेली तर सीईओ विचारतील, मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहे सांगा. तर उत्तर आहे रघुराम अय्यर. हे रघुराम अय्यर भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, म्हणजे सीईओ. मग आता भारतीय ऑलिम्पिक म्हणलं की एकोणीसशे सत्तावीस ची एस्टॅब्लिशमेंट आहे. पी टी उषा भारतीय ऑलिम्पिकचे अध्यक्ष आहे. जागतिक ऑलिम्पिक बनलंय अठराशे चौऱ्याण्णव ला, थॉमस बॅच हे जागतिक ऑलिम्पिकचा अध्यक्ष आहे. आणि महाराष्ट्र ऑलिम्पिकचा अध्यक्ष आहे अजित पवार. महाराष्ट्र ऑलिम्पिकचे अध्यक्ष सांगा, तर ते आहेत अजित पवार. ऑलिम्पिकमध्ये भारताला वैयक्तिक मेडल मिळाले एकोणीसशे बावन्न मध्ये. ऑलिम्पिक वरच्या लेक्चरमध्ये आपण हे बघितलेलं, एकोणीसशे बावन्नला हेलसिंकीला खाशाबा जाधव यांना कुस्ती या क्रीडा प्रकारामध्ये कांस्य पदक मिळालं होतं. ह्याच्यानंतर भारताला मेडल मिळालं दोन हजार आठ मध्ये नीरज चोपडाला. नीरज चोपडा हा नेमबाज आहे. अभिनव बिंद्रा, हा अभिनव बिंद्रा राईट, दोन हजार आठ मध्ये अभिनव बिंद्राला मिळालेलं, तो नेमबाज आहे. आणि दोन हजार एकवीस मध्ये नीरज चोपडा, हरियाणाचा गोल्डन बॉय, दोन हजार एकवीस मध्ये नीरज चोपडाला मिळालेलं भालाफेकमध्ये. जवळजवळ मला वाटतंय काहीतरी सत्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न मीटर असा काहीतरी भाला टाकलेला. आणि आत्ता ऑलिम्पिक्स गेममध्ये एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस मीटर असा काहीतरी आत्ता ऑलिम्पिकमध्ये भाला टाकलाय, पण सेकंड प्लेस मिळाली, म्हणजे रौप्य मिळालेलं. पण दोन हजार एकवीसला मात्र टोकियोला स्पर्धा होत्या, त्यावेळी ह्याला गोल्डच मिळालेलं. एकोणीसशे बावन्न खाशाबा जाधव, दोन हजार आठ अभिनव बिंद्रा, दोन हजार एकवीस नीरज चोपडा, एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे बत्तीस, एकोणीसशे छत्तीस हॉकीमध्ये गोल्ड. हॉकीमध्ये भारताला तिन्ही वेळा सलग गोल्ड मेडल मिळालं होतं. इथं कॅप्टन होता मेजर ध्यानचंद. इथनं पुढंच हॉकीचा जादूगार हे नाव पुढं आलं. आणि आत्ता दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धा कुठं, तर पॅरिस. पॅरिस ही फ्रान्सची राजधानी आहे. पॅरिसमध्ये भरण्याची वेळ तिसरी, फ्रान्समध्ये ऑलिम्पिक भरण्याची वेळ सहावी. भारतात किती वेळा ऑलिम्पिक? शून्य वेळा. दोन हजार छत्तीस मध्ये भारत ऑर्गनाइज करण्यासाठी इच्छुक आहे, पण अजून काय त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं नाही. तर प्रश्न होता, भारतीय ऑलिम्पिक संघटनेने कोणाची पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुख्य कार्यकारी म्हणून निवड केली? तर उत्तर आहे रघुराम अय्यर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रधान सचिव कोण आहेत सांगा? प्रमोद कुमार मिश्रा. नरेंद्र मोदी यांचे प्रधान सचिव. तीन वेळा पंतप्रधान पदाची शपथ घेणारा नरेंद्र मोदी कितवा? तर दुसरा. पहिले कोण? पंडित जवाहरलाल नेहरू, सोळा वर्ष दोनशे शहाऐंशी दिवस. सगळ्यात जास्त काळ पंतप्रधानाचा काळ भोगलेला भारताचा पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. पण तीन वेळा त्यांनी पण शपथ घेतली आहे आणि नरेंद्र मोदींनी सुद्धा आता तीन वेळा शपथ घेतलेली आहे. तर त्यांचे सचिव आहेत प्रमोद कुमार मिश्रा. नेक्स्ट, आठ जून दोन हजार चोवीस रोजी निधन झालेले पंडित रामकुमार मल्लिक. आता निधन वार्ता पण एक्झाम ओरिएंटल महत्वाच्या राहतात. पंडित रामकुमार मल्लिक हे कोणत्या घराण्याचे गायक? तर हे होते दरभंगा या घराण्याचे गायक. नेक्स्ट, दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस दरम्यान मोटोजीप भारत स्पर्धा, मोटोजीप भारत स्पर्धा कोणत्या ठिकाणी ऑर्गनाइज आहे? तर ते आहे नोएडामध्ये. नोएडा येतं युपी, उत्तर प्रदेशमध्ये. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारताने कोणत्या संघाला हरवून दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जिंकला? दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप पहिल्यांदाच अमेरिकेमध्ये आणि वेस्ट इंडिज या संयुक्त देशांमध्ये भरलेला होता. नववं संस्करण होतं, वीस टीम आलेल्या आणि विजेता राहिला भारत आणि उपविजेता का इथं आहे दक्षिण आफ्रिका. एडन मार्कम हा कॅप्टन होता, भारताचा कॅप्टन होता Rohit Sharma. Man of the match राहिला विराट कोहली. सगळ्या मॅचेस फ्लॉप, फायनल मात्र चांगला खेळला. आणि फायनल झाल्यानंतर त्याने एक स्टेटमेंट केलं की मी अगोदरच्या मॅच खूप जास्त ॲग्रेसिव्हपणे खेळत होतो, खेळाकडे लक्ष कमी होतं, ॲग्रेसिव्हपणा खूप बाहेर येत होता. नंतर मला जाणवलं, मी थांबलो, स्वतःच्या गेमवर फोकस केला आणि मग शेवटची मॅच मी खेळणारच होतो आणि शेवटची मॅच एकदम चांगली खेळला. मॅन ऑफ the match त्याला मिळाली, सत्तरपेक्षा जास्त काहीतरी शहात्तर बहात्तर रना केले ते. आणि मग विराट कोहलीनं स्वखुशीनं रिटायरमेंट डिक्लेअर केली की बाबा बास, आता टी ट्वेंटी थांबतो. मग टी ट्वेंटी मॅचेसमध्ये वर्ल्ड कप नंतर विराट कोहलीनं केली, रोहित शर्मानं केली, त्याच्यानंतर मग अजून कोण बघा होता, गब्बर. गब्बर म्हणजे कोण आहे ते आता तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हा, मग त्या तिघा चौघांनी, त्याच्यानंतर जडेजा, जडेजानं पण रिटायरमेंट डिक्लेअर केली. म्हणजे बऱ्यापैकी पण हॅपी एंडिंग विराट कोहली टॉपचा प्लेअर नादच नाही करायचा. का बरं नाद नाही करायचं तर अतिशय ॲग्रेसिव्ह, पण सगळा फोकस, सगळी विरोधात, अख्खी दुनिया विरोधात, पण गेममुळे बाहेर काढू शकत नाही. सलग तीन वर्ष फ्लॉप गेला, एकही सेंचुरी नाही लागली, रडत होता अक्षरशः. आणि असा आउट व्हायचा की आउट केल्यासारखा देवानं, बॅटला बॉल लागणार, पॅडवर लागणार, बॉल हवेत जाणार आणि मग जिथं फिल्डर उभा आहे त्याच्या हातात कॅच. इतका भयंकर बेकार आउट व्हायचा. पण खेळला. त्याच्यानंतर मग कळालं बॅड पॅच निघून जातं आणि सगळ्याच्या लाईफमधलं निघून जातं, प्रत्येकाच्या लाईफमधलं निघून जातं, पण लढायला पाहिजे. आणि मग आता एवढा टॉपला, एवढा टॉपला की भारतात सगळ्यात जास्त फेमस, भारतातच काय जगात सगळ्यात जास्त फेमस. पण आपल्या तो नऊशे गोल करणारा काय त्याचं नाव आहे पोर्तुगालचा बघा, अं, ख्रिस्तियानो, ख्रिस्तियानोपेक्षा कमी, ख्रिस्तियानो रोनाल्डो इतका भयंकर आहे की त्याने एकच यूट्यूब चॅनल काढलं आणि एका दिवसात एक मिलियनचा टप्पा खतम करून टाकला, एक मिलियन फॉलोअर्स एका दिवसातच, इतका जबरदस्त. पण आपला किंग बी काय कमी नाही, विराट कोहली, विराट कोहली. हा, भारताने कोणत्या संघाला हरवून दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप? तर दक्षिण आफ्रिका. भारत विजेता आहे, उपविजेता दक्षिण आफ्रिका आहे. मॅन ऑफ the match आहे विराट आणि मॅन ऑफ the series आहे जसप्रीत बुमराह. जसप्रीत बुमराह, जसप्रीत बुमराह हा होता मॅन ऑफ the series आणि man of the match Virat Kohli. चला, हे होते पंधरा प्रश्न, एक्स्ट्राचे पाच आज वाढलेत. व्यवस्थित लक्ष देऊन बघा, एक्झाम ओरिएंटल खूप जास्त महत्वाचे राहतील. चला, thank you.